भंडारा जिल्ह्यात विविध ठिकाणी अवैध दारू आणि जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी धडक कारवाई केली असता तीस आरोपींच्या ताब्यातून तब्बल एक लाख शहात्तर हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्यातील संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला सकाळी आठ ते रात्री दहा वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता तीस आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत एक लाख शहात्तर हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर भंडारा, लाखांदूर, दिघोरी, लाखनी, जवाहरनगर, मोहाडी, कारधा, करडी, गोबरवाही, साकोली, सिहोरा, पवनी, तुमसर, आंधळगाव आणि अड्याळ या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनात भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज मंगळवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.